लावणी हा नृत्य प्रकार हा स्त्रियांनी पुरुषांना रिझवण्यासाठी केलेला नृत्य प्रकार असं काहीतरी माझ्या डोक्यात बसलं होतं.
रिझवणं नाही, हा एक कलाप्रकार आहे. हे मनोरंजनाचं का हे काम करतं लावणी. पूर्वीच्या काळी जेव्हा लढाईला सैनिक जायचे, त्यांचा थकवा घालवण्यासाठी शाहिरी, पोवाडा, त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी लिखाण केलं गेलं. त्यानंतर पुरुषच नृत्य करायचे की पहिले पूर्वी नऊवारी साडी नेसून, सहावारी साडी नेसून. त्याच्यानंतर मग स्त्री आली आणि तीही त्यांचं मनोरंजनच करत होती की त्यांचं मनोबल वाढवण्यासाठीची ही कला होती. आणि ती नंतर पुढे जाऊन ती महाराष्ट्राची संस्कृती बनली, तिला एक लोककलेचा दर्जा आला.
लावण्यगीत, महाराष्ट्राचं लावण्यगीत म्हणतात लावणी म्हणजे.
लाव हां करेक्ट. अशा पद्धतीने ही लावणी आज लोकांसमोर येते आणि ते काय रिझवण्याचं काम नाही आहे, तुमचं मनोबल वाढवण्यासाठीच आहे. रिझवणं जे अगदी छंदीफंदी असतात लोक, <laughs> जे खरंच असे आ आता नाच गं वगैरे, ते ते वेगळं, तो वेगळा एक ऑडियन्स आहे, प्रेक्षक आहे. पण लावणीला दर्जेदार पाहणारा, मनोरंजनासाठी आणि स्वतःचं मनोबल वाढवण्यासाठी बघणारा प्रेक्षक आहे की आमचा. स्त्रिया पण आहेत त्याच्यात.